नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप टेन हेडलाईन्स. आत्मा कायम राहत असतो, हा भटकंता आत्मा तुम्हाला सोडणार नाही, शरद पवारांचा पीएम मोदींवर हल्लाबोल. शरद पवार यांचंही पक्ष स्थापनेत मोठं काम, मी कृतज्ञता व्यक्त करतो, महायुतीत असलो तरी विचारधारा सोडणार नाही, अजितदादा झाले भावूक. लोकसभेचा पराभव विसरा, सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवर घ्या, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची अजित पवारांकडे मागणी. शरद पवार भाकरी फिरवणार, जयंत पाटील नोव्हेंबरपर्यंत अध्यक्षपद सोडणार, राष्ट्रवादीचा नवा प्रदेशाध्यक्ष कोण, चर्चेला उधाण. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बोलावली शिवसेना आमदारांची बैठक, तीन आमदार गैरहजर. भाजप राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून काम करण्यास टाळाटाळ, शिवसेना आमदारांचा मुख्यमंत्र्यांपुढे तक्रारीचा पाढा, फडणवीस पवारांशी चर्चा करण्याचे आश्वासन. लोकसभेतील पिछाडीचा धसका, उपमुख्यमंत्री अजितदादांच्या आमदारांनी जरांगेंची भेट घेत दिला जाहीर पाठिंबा. सोलापुरात दमदार पावसाची मालिका, पालिका प्रशासनाने नालेसाफ कामाची नालेसाफ सफाई कामाचे केले पितळ उघड. संसदेतील विचारतील हा कोण गडी आणलाय, निलेशजी मराठीत काय बोलतील याचा भरोसा नाही, शरद पवारांकडून निलेश लंकेचे कौतुक. पुढच्या वर्षी शरद पवार पंच्याऐंशी वर्षाचे होत आहेत, त्यामुळे आपल्याला पंच्याऐंशी आमदार निवडून द्यायचे आहेत, रोहित पवार यांचा निर्धार.